एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी शनिग्रह वक्री होणार, जे पंधरा नोव्हेंबरपर्यंत या स्थितीत राहतील. शनीच्या या उलट हालचालीमुळे चार राशींचे भाग्य बदलणार आहे. पण काही राशींना काळजी घ्यावी लागेल. जर तुम्हाला शनीच्या उलट चालीपासून सुरक्षित राहायचे असेल तर शनीचे मंद काम करू नका. जुगार खेळणे, सट्टा खेळणे, दारू पिणे, दुसऱ्याच्या स्त्रीबद्दल विचार करणे, गरीब व स्वच्छता कर्मचाऱ्यांना त्रास देणे, कोणाचाही छळ करणे, देवी देवतांचा अपमान करणे आणि व्याज घेणे. त्यातली नंबर एक मेष राशी. आपल्या कुंडलीत शनिदेव दहाव्या आणि अकराव्या भावात स्वामी होऊन आता अकराव्या घरात प्रतिगामी होणार आहे. यामुळे अनेक अडचणी असूनही तुम्ही करिअर आणि नोकरीमध्ये यशस्वी व्हाल. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुम्हाला शनी प्रतिगामी काळात चांगला नफा मिळेल. आरोग्य आणि संबंध चांगले राहतील. पैसा हुशारीने खर्च करा. नंबर दोन वृषभ. आपल्या कुंडलीत नवव्या आणि दहाव्या घराचा स्वामी शनी आहे, जो आता तुमच्या दहाव्या घरात प्रतिगामी होणार आहे. त्यामुळे कार्यक्षेत्रात अनपेक्षित बदल दिसून येतील. नोकरीत कामाचा ताण असेल, पण ते तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. व्यवसायात प्रतिस्पर्धाकडून कठीण स्पर्धा असू शकते, परंतु जर तुम्ही चांगल्या संधीचे सोने केले तर तुम्ही यशस्वी व्हाल. नंबर तीन कर्क. आपल्या कुंडलीच्या सातव्या आणि आठव्या भावाचे स्वामी शनीच्या आता आपल्या आठव्या भावात वक्री गोचर होत आहे. या दरम्यान आपल्याला अप्रत्यक्षित रूपात धन लाभ प्राप्ती होणार. नोकरीच्या क्षेत्रात अचानक प्रगती होईल. तथापि कार्यस्थळ स्थळावर काही अप्रिय घटनांना सामोरे जावं लागू शकतं. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला नफा मिळविण्यासाठी अधिक मेहनत करावी लागेल. नंबर चार मकर. आपल्या कुंडलीतील पहिल्या घराचा आणि द्वितीय घराचा स्वामी शनी दुसऱ्या घरात प्रतिगामी भ्रमण करत आहे. नोकरी आणि करिअरमध्ये तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसून येतील. वाणीवर नियंत्रण ठेवल्यास लाभ मिळतील. शब्द निवडताना काळजी घ्या. आरोग्य आणि नातेसंबंध सुधारतील. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.